आणि उतरून पाठवलं.
एकनाथ शिंदेने तुमची विचारपूस केलेली.
चांगली गोष्ट आहे, ही व्यक्तिगत नाती असतात. धन्यवाद.
तुम्ही बोलायला सर, तुम्ही बोलायला सर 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 सर
दिनचर्या कशी होती? हा महिन्याची ठाकरेंची तो शांत बसलेली होती. एक महिन्याची दिनचर्या कशी होती?
मी बोललो ना, मी कैदखान्यातच आहे, वैद्यकीय कैदखान्यात आहे, मेडिकल जेल.
नाही, आज फडणवीसांनी तुम्हाला परत एकदा शुभेच्छा दिली की राऊतसाहेब परत एकदा माध्यमांसमोर येतात ते बोलायला सुरुवात.
नाही नाही, बघा, देवेंद्र फडणवीस हे कधी काळी आमचे जवळचे मित्र होते आणि आम्ही नाती जपतो, आम्ही एकत्र काम केलेलं आहे. आजारपणात त्यांनी मला स्वतः फोन करून चौकशी केली आणि सर्व प्रकारच्या मदतीची त्यांनी पेशकश केली.
मोदी आणि शिंदेनी पण तुम्हाला.
केली ना. बघा, ही राजकारण वेगळं आहे, व्यक्तिगत नाती वेगळी असतात. केंद्रातल्या जवळजवळ सर्वच मंत्र्यांनी दूरध्वनी करून माझी चौकशी, उपराष्ट्रपती असतील, सगळ्यांनी माझ्याशी ही एक नाती असतात, ती टिकवली पाहिजेत. राजकारणामध्ये किती शत्रुत्व असलं तरी ते व्यक्तिगत स्तरावर शत्रुत्व येता कामा नये. देवेंद्रजींनी माझी चौकशी केली किंवा जर त्यांना कोणी भेटलं तर ते माझी चौकशी करतात. नरेंद्र मोदीजींनी चौकशी केली, वारंवार ते करत असतात. आजही सकाळी त्यांनी कोणाकडे तरी चौकशी केली असं मला कळलं, मला फोन आला होता. पण या गोष्टी होत असतात. उद्धवजी, राजजी चौकशी करतात. 2 दिवसात राज ठाकरे इथे येणार आहेत असं त्यांचा निरोप आहे. पण या गोष्टी होत असतात आणि मी बरा आहे. चला, धन्यवाद.